सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सश्रद्ध अंतकरणाने प्रभू श्री चक्रधरांच्या चरणावरती आपलं शिर नतमस्तक करून त्या परमेश्वराला ऑनलाईनच्या निमित्ताने त्या परमेश्वराच्या अमोघ अशा लीळा हृदयस्थित करून त्या लीळा ऐकण्याचा प्रयत्न करणारे व त्या लीळा ऐकून परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणारे आपण सर्वच मोक्ष मार्गातील वाटाडी, त्यासोबतच सुरू असलेल्या सत्राचं ज्यांनी नियोजन माझ्याकडे दिले असे व्याकरणाचार्य राजशास्त्रीजी बानकर व परमप्रीती ज्ञानपीठाचे सर्व सर्व प्राध्यापक वृंद, त्यासोबतच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे जे चालू आहे ते Positive Mahanubhav यूट्यूब चॅनलचे निर्माते मोहन दादा बाबोळकर, तसेच ज्यांच्यामुळे माझ्यापर्यंत हे ज्ञान सर्व पोहोचलं असे माझे गुरुवर्य आदरणीय सध्य गुरुजी तरडगाव, या सर्वांनाच दंडोत प्रणाम करतो आणि आजच्या या सेवेला मी या ठिकाणी प्रारंभ करतो. परमप्रीती ज्ञानपीठाच्या अनुषंगानं संपन्न होत असलेला हा 1.25 महिन्याचा हा सप्ताह, ज्याच्यामध्ये आपण माझे स्वामी माझे स्वामी म्हणण्यामागचा उद्देश असा होतो की माझं म्हटलं की ते माझं असतं आणि त्या अर्थानं खऱ्या अर्थानं तो देव श्री चक्रधर माझा आहे ही भावना हृदयामध्ये ठेवून प्रत्येकाच्या हृदयामध्ये ती भावना जागृत करण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्व प्राध्यापक वृंदांच्या वतीने करण्याचा एक मानस होता आणि म्हणून हे सत्र आपल्यासमोर आम्ही मांडत आहोत. मग वेगवेगळ्या पद्धतीने स्वामींच्या अमोघा अशा लीळा तुमच्यापर्यंत पाठवून खऱ्या अर्थानं माझा देव श्री चक्रधर कसा आहे किंवा त्या देवाच्या अमोघा लीळा ऐकण्यामुळे काय काय फायदे होतात हे सर्वच गोष्टी मी माझे स्वामी या सत्रातून तुम्हाला मांडणार आहे. आपण पाहिलं असेल की पूर्वार्धाच्या अनेक लीळांमध्ये आपल्याला स्वामींचं वेगवेगळ्या छटांमधून वेगवेगळ्या कलाकृतीमधून परमेश्वर आपल्याला पाहायला मिळाला. काल काही तांत्रिक अडचणीमुळे कालचं सत्र या ठिकाणी संपन्न होऊ शकलं नाही, परंतु आज या ठिकाणी हे सत्र संपन्न होत आहे. बाहेर आज आपण पाहताय की सगळीकडे जोराचा पाऊस या ठिकाणी सुरू आहे आणि ती तांत्रिक अडचण असल्यामुळे आपल्याला ते काही साध्य करता आलं नाही. परवाच्या माझे स्वामी या भागामध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे स्वामी सारंग पंडितांच्या आवारामध्ये स्वामी म्हणजे सारंग पंडितांच्या घरी गेलेले, कारण सारंग पंडितांच्या घरी गेल्यानंतर कशा प्रकारे दानाईसा त्या ठिकाणी अट्टहास करते की मलाही स्वामी मला पण लावा. आणि त्यानंतर कशा प्रकारे त्या ठिकाणी तिची समजूत काढल्यानंतर स्वामी तिला जवळ घेऊन खऱ्या अर्थानं स्वामींची जे एक लहान मुलांवर कशा प्रकारे संस्कार केले पाहिजेत हा संस्कार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि स्वामी तिला खऱ्या अर्थाने एक काऊची उची गोष्ट सांगतायत. परवा बोलताना मी या गोष्टीचा उल्लेख केला की खऱ्या अर्थानं कथेचे जनक म्हटलं तर वावगं ठरणार नाही असं आमच्या स्वामींचं एक आगळं वेगळं पण आपण या ठिकाणी पाहिलं. मग आज या ठिकाणी आपण अशाच काहीशा लीळांच्या माध्यमातून माझा देव कसा आहे हे आपल्याला अभ्यासायचं आहे. मग तो देव कसा आहे? अरे देवाला बघायचंय, देवाला अनुभवायचंय, देवाला आपलंसं करायचंय. मग आपल्याला शांत चित्ताने या गोष्टी ऐकाव्या लागतील. ज्यांच्यापर्यंत हे पोचेल त्यांनी खऱ्या अर्थाने या लीळांचा आनंद घ्या. ऑनलाईनच्या निमित्तानं साधू संत तुमच्यापर्यंत माझे स्वामी सांगण्याचा प्रयत्न करतायत, त्या लीळांचा आनंद आपण अवश्य घ्यावा. मग आज या ठिकाणी अशाच काही लीळांच्या माध्यमातून माझा देव श्री चक्रधर आपल्याला पाहायचा आहे, अनुभवायचा आहे. की एक दिवस होता असं की धानाईसाने नवीन कपडे घातलेले आणि छान छान नवीन कपडे घातल्यानंतर धानाईसा त्या ठिकाणी इकडे तिकडे मिरवू लागलेली आहे. मग कुणालाही वाटतं ना, नवीन कपडे घातले की कोणी इकडे तिकडे मिरवतो, मग ते कपडे कसे छान, माझे कपडे कसे, किंवा माझे कानातले कसे, माझ्या गळ्यातलं कसे, माझ्या हातातलं कसे, अशा पद्धतीनं कोणीही फिरत असतो. मग त्या पद्धतीने धानाईसा इकडे तिकडे फिरू लागलेली आहे. मग त्या ठिकाणी स्वामी त्या ठिकाणी येतात आणि स्वामी तिला उद्देशून म्हणतात की बाई, कास कोणावरही घातली, म्हणजे हा जो काही तू शृंगार केलेला आहेस ना, तू कुणासाठी केलेला आहेस, कशासाठी, म्हणजे हा शृंगार कशासाठी? मग ती लहानशी असणारी धानाई ती सुद्धा स्वामींना उद्देशून म्हणते, नाना जी जी चांगदेव राऊळा करणे घातली, म्हणजे जे आमचे स्वामी आहेत ना त्यांच्यासाठी मी हा शृंगार केलेला आहे. पुन्हा स्वामी तिला विचारतात की शृंगारू कोणालागे केला, म्हणजे हा जो शृंगार तू या ठिकाणी केलेला आहेस तो कुणासाठी केला? मग ती पुन्हा म्हणते ना श्री चांगदेव राऊळा गोसाव्या कारणे तो घरीची अवघी हस्ती. म्हणजे जो काही स्वामी तिला विचारतात, बाबा हा शृंगार म्हणजे हा नटापटा किंवा हे जे काही तू लावलेस, म्हणजे जे काही घातले ते कुणासाठी केलं? मग ती म्हणते की ना जी श्री चांगदेव रावळांसाठी, म्हणजे माझ्या देवासाठी केलं. पुन्हा त्या ठिकाणी म्हणते की पुन्हा स्वामी तिला विचारतात की हा शृंगार कोणासाठी केला, तर पुन्हा ती म्हणते ना म्हणजे माझ्या देवासाठी केला. आणि हे ऐकल्याबरोबर घरचे सगळे हसायला लागतात, म्हणजे हास्य होतं की चला एवढ्याशा लहान मुलीला सुद्धा कशा पद्धतीनं या ठिकाणी म्हणजे जे काही करतोय ते देवासाठी आपण करतोय याची भावना त्या ठिकाणी दिसते. म्हणून आपल्याला या ठिकाणी या लीळातून सांगावंसं मला हे वाटतं की आपण जे जे काही करतो ते काही आपण परमेश्वरासाठी केलं तर खऱ्या अर्थानं तो देव श्री चक्रधर तुमच्या हृदयस्थित झाल्याशिवाय राहणार नाही, किंवा तो परमेश्वर तुमच्या जवळ आल्याशिवाय किंवा तुम्ही परमेश्वराच्या अढळ पदाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच आणि अशा म्हणजे अशा नानाविध लीळांमधून आपल्याला तो देव अनुभवायचा आहे. असाच एक प्रसंग एकदा होतो असा की देमाई जी असते, देमाई नावाची जी शिष्या ती असते ती पिंपळगावची देमाईसी. आणि पिंपळगावची असणारी ती देमाईसा त्या ठिकाणी आपलं एक वेळ तिला म्हणजे तिने ती पुराण ऐकायला जात असे. मग ती पुराण ऐकायला जाणारी देमाईसा त्या ठिकाणी ती पुराणामध्ये ऐकते की गुरु केला पाहिजे आणि गुरु केल्याशिवाय आपल्याला मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होत नाही किंवा गुरु केल्याशिवाय आपल्याला परमेश्वरापर्यंत पोचता येत नाही. मग असा विचार करून ती त्या ठिकाणी इकडे तिकडे चौकशी करायला सुरुवात करते आणि ती म्हणते की मला गुरु करायचं आहे. मग गुरु करायचं आहे म्हटल्यानंतर तिची जी असणारी मैत्रीण आहे किंवा जे काही तिला सांगणारी आहे ती तिला म्हणते की तुला जर गुरुच करायचं आहे, म्हणजे ती तिला म्हणते की मला तर गुरु करायचा आहे, मी काऊन गुरु करू बा, म्हणजे मी कोणता गुरु करू. मग असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी ते असणारी सोबती तिला म्हणते की ना येत प्रतिष्ठानी वामदेव नावे विख्यात ऐकत असती असेजी. म्हणजे या ठिकाणी प्रतिष्ठान म्हणजे पैठणला या ठिकाणी वामदेव नावाचे कोणीतरी एक थोर संन्यासी या ठिकाणी आलेले असं मी ऐकलेले आणि ते तुम्ही गुरु करा असं म्हटल्याबरोबर ती काय करते की ऐसा अवघा विचारू केला. मग मनामध्ये विचार केला, नाही आज आपल्याला गुरु करायचाच. मग आपल्याला गुरु करायचा हा विचार मनामध्ये करून ती त्या ठिकाणी त्या पाने पोपळे घेतली, म्हणजे काही पानं सोबत घेतली, काही सुपाऱ्या सोबत घेतल्या आणि त्या सुपारे पाने अशा प्रकारचा एक सपुर्जित असा विडा तिने सोबत घेतला आणि ती त्या ठिकाणी प्रतिष्ठानाशी आली, म्हणजे पैठणला त्या ठिकाणी आलेली आहे. मग त्या ठिकाणी आली असताना ती आतमध्ये मठामध्ये आतमध्ये प्रवेश करते आणि आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर हे ऐसे काळे ढीव म्हणजे एकदम काळा काळाकुट्ट रंग त्यांचा त्या संन्यासांचा पाहते आणि ते पूर्ण नग्नावस्थेमध्ये त्या ठिकाणी बसलेले असतात. आणि असं पाहिल्याबरोबर ती घाबरते आणि घाबरून बाहेर येते आणि बाहेर येऊन म्हणते, अरे ऐसे गुरु काही कामाचे, म्हणजे असे गुरु काय उपयोगाचे आपल्या, की ज्यांच्याजवळ आपल्याला जाता येणार नाही, आपल्याला त्यांच्याशी बोलता येणार नाही किंवा आपल्याला त्यांच्याशी हितगुज साधता येणार नाही. मग ती पुन्हा तिथून निघते आणि पुन्हा तिथून निघाल्यानंतर पुन्हा माघारी येते आणि माघारी आल्यानंतर पुन्हा जी लखुबाईस आहे, मग ती जी लखुबाईस आहे त्या पुन्हा ते पाने पोपळे जे तिने घेतलेले होते ते घेते आणि तिच्याजवळ जी म्हणजे तिचे लखुबाईसाजवळ येते आणि लखुबाईसांना विचारते की मला तर गुरु करायचा होता, परंतु मी अशा अशा ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ते असे पूर्ण म्हणजे काळसर रंगाचे होते, नाही मला त्या रंगाचं पण काही नाही, परंतु पूर्ण नग्नावस्थेमध्ये ते बसलेले होते आणि त्या अशा बसलेल्या गुरु म्हणजे अशा गुरूंजवळ आम्हाला स्त्रियांना जाता येणार नाही किंवा आम्हाला त्या स्त्रियांजवळ जाऊन बसता येणार नाही, काही विचारता येणार नाही, मग आम्ही काय करू?
मग असं म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी लखुबाईसा म्हणते की तू एक काम कर, हे काही देमाईसी के गेली होती, म्हणजे तू कुठं गेलती, तुला तिकडे जायची काय गरज होती. मग देमाईसा त्या ठिकाणी म्हणते आई गुरु करू केली होती तर ते नगीन देखील. मग अशा पद्धतीचा वृत्तांत त्या दोघींमध्ये झाला. मग संसार तर जायसा गुरु मी दाखवीन. मग त्या ठिकाणी लखुबाईसा तिला म्हणते की तुला या संसारापासून मुक्त करेल असा मी गुरु तुला दाखवेल. आणि असं म्हटल्याबरोबर ते भोगनारायणाला त्या ठिकाणी आलेले आहे. आणि भोगनारायण या ठिकाणी आलेले असताना ती समोर तिला गोसावी म्हणजे आमचे स्वामी त्या ठिकाणी बसलेले तिला बसलेले दिसतात. आणि स्वामींना ती त्या ठिकाणी काय करते, तो विडा वगैरे जो काय होता तो त्या ठिकाणी तिला स्वामींना अर्पण करते आणि स्वामींकडे पाठ करून बसते. मग स्वामींकडे पाठ करून बसल्यानंतर आमचा देव म्हणतो, अरे गुरुला देवाला अशी पाठ करून कधी बसू नये किंवा आपले जे निमित्त असतील त्यांनाही आपली पाठ त्या ठिकाणी दाखवू नये, ती दिसू देऊ नये. मग असं म्हटल्याबरोबर ती पुन्हा सन्मुख बसते आणि स्वामींच्या समोर सन्मुख बसते आणि हो जी आता येथच येईन. मग सर्वज्ञ तिला म्हणतात की बाई येथे येऊ आवडेल ते वेळी यावेची. म्हणजे आमचा देव श्री चक्रधर त्या ठिकाणी माझे स्वामी त्या ठिकाणी तिला म्हणतायत की तुम्हाला ज्या ज्या वेळी या ठिकाणी येऊ वाटेल ना त्या त्यावेळी तुम्ही या ठिकाणी या आणि तुम्हाला म्हणजे जे काही लागत असेल ते तुम्ही कधीही सांगा. या लीळेतून आपल्याला एक अनुभवायला मिळतं की कशा पद्धतीनं आपला गुरु खऱ्या अर्थानं कसा हवा हे आपल्याला याच्यातून पाहायला मिळतं की आपल्याला खऱ्या अर्थानं मोक्ष मार्गाची वाटचाल दाखवणारा, आपल्याला त्या परमेश्वरापर्यंत, परमेश्वराच्या आढळपदापर्यंत पोहोचवणारा आणि ते आढळपदापर्यंत पोहोचवणारा असा हा गुरु आपल्याला असणं गरजेचं आहे. मग तुम्ही या ठिकाणी म्हणसाल की गुरुची आपण परीक्षा घ्यावी का? मी म्हणत नाही गुरुची आपण परीक्षा घ्यावी, परंतु आपल्याला तेवढं तरी ज्ञान आपल्याला असलं पाहिजे की आपल्याला यांच्याकडून कोणतं बलाबल प्राप्त होईल किंवा काय प्राप्त होईल. म्हणजे जसं उदाहरणार्थ आपण पाहतो की संसारामध्ये जर काम करायचं असेल तर आपण कशा पद्धतीनं शेतामध्ये काही चांगलं पेरायचं असेल तर आपण चांगलं बियाणं घेऊन पेरण्याचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीनं आपल्याला या संसारापासून मुंचन करणारा म्हणजे दूर साधणारा हे साधन आहे. लक्षात घ्या, गुरु हे साधन आहे त्या परमेश्वरापर्यंत पोहोचवणार. मग असा गुरु आपल्याला करायचा असेल तर त्या गुरु म्हणजे त्या गुरूंची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. काय काय ठिकाणी तर असं पाहायला मिळतं की कोणते बाबा आले होते आणि कोणी कधी उपदेश देऊन गेला हेही त्यांना माहिती नसतं. अशा पद्धतीचा गुरु या ठिकाणी आपल्याला काहीच कामाचा नाही की जे आपल्याला त्यांचं नावही माहीत नाही आणि त्या गुरुला म्हणजे आपण कधी पुन्हा आपली भेटही होणार नाही, असे गुरु आपल्याला काहीच कामाचे नाहीत. हे या लीळेतून आपल्याला अभ्यासायला मिळतं. त्यासोबतच पुढच्या लीळेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की महादेव पाठक म्हणजे महादेव नावाचा एक पाठक होता, तो पैठणी शाळेशी पडत असती. म्हणजे पैठणला त्या ठिकाणी काही वेद अभ्यास करत असेल किंवा काही अभ्यास त्या ठिकाणी करायचा. मग तो एकदा गोसाव्यांच्या भेटी लागी आला, म्हणजे गोसाव्यांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी आला आणि गोसाव्यांजवळ आल्यानंतर त्याला गोसाव्यांपासून स्थिती झाली. मग त्याची पुन्हा स्थिती भंगली. स्थिती भंगल्यानंतर पुन्हा तो स्वामींजवळ गेला आणि स्वामींजवळ गेल्यानंतर मग गोसाव्यांनी त्यांना विचारलं की जी जी निकेनी असा हा बाबा निकेनी आहे. मग सर्वज्ञ म्हटले, बाई हे तिचे यजमान. म्हणजे बघा, माझा देव म्हणजे माझ्या देवाला पूर्वीमध्ये तो तर परमेश्वर आहे, साधनदाता, साधनदाता श्रीचक्र तो परमेश्वर आहे, तो अगणित, त्याला सर्व जाण आहे. परंतु पूर्वी काहीतरी मला या व्यक्तीनं, म्हणजे सांगतात आमचे स्वामी की यांनी मला पाणी भात आणि बाबूळ सिंगाची आरोगना दिली. बाईसाला आश्चर्य वाटतं ना, अरे हा कोण नवीन माणूस येऊन बसला. देव त्याची चौकशी करतात, पण देव त्या ठिकाणी सांगतात हे पूर्वीचे यजमान, म्हणजे आम्हाला यांनी पाणी भात त्या ठिकाणी आणि बाबुल सिंगाची आरोगना त्या ठिकाणी दिली. मग अशा पद्धतीनं तो तिथून निघालेला आहे. मग एक वेळ त्या ठिकाणी होतं असं की भोगनारायण स्वामींचं अवस्थान आहे आणि त्या ठिकाणी अवस्थान असताना एक वेळ रामदेवी पुसली, म्हणजे रामदेव त्यांना विचारतात की जे जे परमेश्वरा स्वामी जगन्नाथा या देवता चक्रापासून मुंचन होईल किंवा या देवता किंवा या देवता चक्राचं मला विशेष कार्य निरूपण करावं. म्हणजे तुम्ही देवता चक्र मला देवाला काय म्हणतात की देवता चक्र तुम्ही या ठिकाणी मला सांगा. मग असं म्हटल्याबरोबर स्वामी म्हणतात की महात्मे हो, जे कोणत्याही व्यक्तीला कशा पद्धतीनं बोलावं स्वामींच्या दृष्टीतून बोलण्यातून आपल्याला हे अभ्यासायला मिळतं की येणाऱ्या प्रत्येक माणसाला आमचा देव त्या ठिकाणी या महात्मे हो अशा पद्धतीने संबोधन करताना आपल्याला पाहायला मिळतो. मग स्वामी त्यांना म्हणतात महात्मे हो की देवता चक्र येथोनी विशेष कार्य निरूपिता, म्हणजे देवता चक्राचं जर तुम्हाला विशेष कार्य जर निरूपण करायचं म्हटलं तर या ठिकाणी पृथ्वी येसने कडीत आणि मेरू येसनी <clears throat> खडी न पुरे, म्हणजे पृथ्वी येसने कडीत आणि मेरू येसनी खडी न पुरे <clears throat> अशा पद्धतीने स्वामी त्या ठिकाणी म्हणतात. आणि असं म्हटल्याबरोबर जी जी मग ते आलेले भक्त त्यांना म्हणतात की जी जी कमीत कमी सामान्य कार्य तरी निरूपण करावं, म्हणजे सामान्य का साध्या पद्धतीने तरी तुम्ही आम्हाला सांगावं. मग त्यावेळेस सर्वज्ञ म्हणतात की द्विधा शांभव अष्टदा शाक्तेय 1.25 लक्ष 9 कोटी मानव 72 कोटी अन्नव एतुकिया देवता एकी ब्रह्मांडी असती. म्हणजे जवळजवळ द्विधा शांभव अष्टदा शाक्तेय 1.25 लक्ष 9 कोटी मानव आणि 72 कोटी अन्नव इतकिया देवता एकी ब्रह्मांडी असती, ऐसे अनंत ब्रह्मांडी असती हो का जी म्हणून श्रीचरणा लागले. मग अशा पद्धतीच्या त्या लीळा ऐकल्याबरोबर त्या ठिकाणी ते स्वामींच्या श्रीचरणाला लागले आणि स्वामींच्या श्रीचरणाला लागून त्या ठिकाणी तिथून ते निघून गेलेले आहेत. त्यासोबतच एक दिवस होता असं की स्वामींना उद्याचा म्हणजे स्वामींचा पूजाअवसर उरकल्या झाल्यानंतर सपोजे चांगदेवाचे विजय केले, मग गोसावी चांगदेवाला विजय केलेले आणि मग त्या ठिकाणी आल्यानंतर कवडिंबू हा गोसाव्यांच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी आलेला आहे आणि तो दर्शनासाठी आल्यानंतर तो स्वामींच्या श्रीचरणाला लागतो आणि श्रीचरणाला लागल्यानंतर मग शिकारे गाऊ लागतो. म्हणजे त्या ठिकाणी काही परमेश्वराची तो कवी होता, कवी असल्यामुळे तो परमेश्वराची त्या ठिकाणी लीळा त्या ठिकाणी काही आपल्या गायनातून त्या ठिकाणी गावं लागतो. मग तो त्या ठिकाणी म्हणतो की तू गोसावी मी पायकू तुझा, म्हणजे तू गोसावी आहेस आणि मी तुझा पाईक आहे. हरिहर वाचा उच्चारण, मी सदैव तुझी वाचा हरिहर वाचा या ठिकाणी उच्चारण करेल. आणि नयन निरीक्षण ध्यान तू एक हरी तुले देई आनंद मागे कृपा सिंधू मुरारी. म्हणजे त्या ठिकाणी तो म्हणतो की तू माझं निरीक्षण निरंतर ध्यान, म्हणजे मी तुझं निरंतर ध्यान करेल. तू तू एक हरी तुले देई, म्हणजे मी तुझं निरंतर ध्यान करावं असं मला काहीतरी तू दे. आणि आनंद मागे कृपा सिंधू, म्हणजे हे परमेश्वर आहे कृपा सिंधू, मी तुम्हाला अजून या ठिकाणी काहीच मागत नाही. मग ऐसे गीत गाऊन श्रीचरणा लागला. मग अशा प्रकारचं गीत त्याने गायलेले आणि असं गीत लागून त्या ठिकाणी तो स्वामींच्या श्रीचरणाला लागला आणि श्रीचरणाला लागून त्या ठिकाणी मग बाईसा म्हणते. आता बाईसा स्वामींच्या सन्निधानात होती, मग तिला असं कोणी जर म्हटलं म्हणजे देवाबद्दल जर काही चांगलं कोणी गुणगान केलं तर तिला चांगलं वाटायचं. मग बाईसा त्या ठिकाणी स्वामींना म्हणते की बाबा भगतू कैसा, बघा ना भक्त कसा आहे, किती सुंदर भक्त आहे. तेव्हा आमचे स्वामी त्या ठिकाणी म्हणतात काही भक्त आणि मागे, म्हणजे भक्त आणि तो देवाला काही मागणार आहे का? भक्ताला देवाला काही मागायची गरज आहे का? जे म्हणजे भक्ताला जे पाहिजे ते परमेश्वर अनायासे देऊन जाणार आहे. तसंच आपलंही होतं. आपलं काय होतं की जातो तर मंदिरात, परंतु मंदिरामध्ये गेल्यानंतर आपलं देणं परमेश्वराला देणं कमी असतं आणि परमेश्वराला मागणं हे आपल्याकडे आपल्याला त्या ठिकाणी परमेश्वराला जास्त असतं. मग अशा पद्धतीनं सर्वज्ञ म्हटले बाई भक्तो आणि मागे, मग गोसावी चांगदेवा विजय केले. मग तेव्हा भक्त अशा पद्धतीने मागणं करतो का? मग त्या ठिकाणी स्वामी जातात आणि मग त्या ठिकाणी गेल्यानंतर कविडिंबाचे शिकारे म्हणजे कविडिंबाचे जे काही शिष्य असतील कोणी हे असतील ते आतमध्ये गात होते. त्वमेव माताच या श्लोकावरी पदे गायले. मग ते त्या ठिकाणी त्वमेव माताच पिता त्वमेव त्वमेव अशा पद्धतीचे त्या ठिकाणी श्लोक म्हटले. आणि बाईसा म्हणते की बाबा भक्त काही म्हणत असे, म्हणजे काय म्हणते बाईसा की बाई म्हणजे बघा बाबा भक्त कसा त्या पद्धतीनं परमेश्वराचं गुणगान करतोय. मग त्यावेळेस सर्वज्ञ म्हणतात की बाई तू हे शब्दे म्हणतो असे, म्हणजे तो फक्त या ठिकाणी शब्दे म्हणतोय.
अंतकरणातून त्या ठिकाणी म्हणत नाही. आपलंही या ठिकाणी असंच होतं ना. एक वेळ असं होतं की एकदा प्रवचनाला एका गावाला गेलो होतो आणि प्रवचनासाठी एका गावाला गेलो असताना मंदिरामध्ये आरती चालू होती आणि मंदिरामध्ये आरती चालू असताना त्या ठिकाणी होतं असं की आरती झाली, आरती झाल्यानंतर जसं आता आपण श्लोक ऐकला तसं प्रत्येक जण आपण सुद्धा घरी तो श्लोक म्हणतात की त्वमेव माताचे पिता त्वमेव, त्वमेव बंधूचे सखा त्वमेव, अशा पद्धतीने त्या ठिकाणी श्लोक चालू आहे. एक माणूस गडबडीत मंदिरामध्ये आतमध्ये आला आणि त्या ठिकाणी त्वमेव सुरू झालं. त्वमेव म्हटलं की तो मागं बघायचा, माता म्हटलं की तो मागं बघायचा, पिता म्हटलं की मागं म्हणायचा. माझ्या मनामध्ये विचार आला, अरे त्वमेव म्हणजे तो परमेश्वर, तो मंदिरात आहे, माता मंदिरात आहे, पिता मंदिरात आहे, सर्व सर्व मंदिरात असताना हा मागं काय बघतोय? आणि असं म्हटल्याबरोबर, असं झाल्याबरोबर काय होतं की तो सारखा सारखा मागं बघायचा. आरती झाली, आरती झाल्यावर मी त्याला विचारलं, बाबा रे, त्वमेव माताचे पिता त्वमेव ह्या पद्धती म्हणजे हे श्लोक या ठिकाणी चालू असताना तो सारखा मागं मागं का बघत होता? मग तो त्यावेळेस म्हणतो की अरे म्हणजे बाबा तुम्हाला काय हो, तुम्हाला काय अडचण नाही, परंतु मी कालच नवीन शूज म्हणजे नवीन चपला त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि त्या कोणी नेतंय का म्हणून मी मागं पाहत होतो. मग अशानं आपल्याला देव प्राप्त होणार आहे का? अशानं आपल्याला देव म्हणजे आपण हृदयस्थित त्या परमेश्वराला करू शकतो का? त्या परमेश्वराला खऱ्या अर्थानं तुम्हाला हृदयस्थित करायचं असेल तर आपल्याला निरंतर परमेश्वराची आरती व्हावी, परमेश्वराची प्रीती आपल्याला झाली पाहिजे, तोच व्हावा तोच भेटावा ही अर्थ मनामध्ये असली पाहिजे. माझे स्वामी या सत्राच्या माध्यमातून आपणापर्यंत आम्ही तुम्हाला अशाच पद्धतीनं या लीळांच्या माध्यमातून माझे स्वामी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या लीळांमधून आपण पाहिलं असेल की जे काही करायचं असेल, भले घरामध्ये एखादा उपहार दाखवायचा असेल तर तो परमेश्वरासाठी असावा, जे काही करायचं असेल ते देवासाठी असावं. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, मंदिरामध्ये गेल्यानंतर तुमचं गाऱ्हाणं देवाला मांडण्यापेक्षा तुमच्या भक्तीचं गाऱ्हाणं जर देवाजवळ मांडलं तर खऱ्या अर्थानं तो परमेश्वर तुम्हाला हवं ते त्या ठिकाणी आपोआप अशा पद्धतीनं आपण ते गुणानुमोदन स्वामींचं आपल्याला त्या ठिकाणी करता आलं पाहिजे किंवा त्या परमेश्वराला आपल्या जवळ त्या ठिकाणी घेता आलं पाहिजे. या सत्राच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत अशा पद्धतीनं माझे स्वामी या ठिकाणी आत्ताच कोणाचा तरी एक मेसेज कोणाचा तरी आला की म्हणजे वेगळ्या पद्धतीनं किंवा काही पद्धतीनं आपण या ठिकाणी मांडू शकता. मेसेजच्या द्वारे त्यांनी या ठिकाणी सूचना, आकाश कोटी म्हणून कोण आहेत, अशा पद्धतीने त्यांची एक सूचना आलेली आहे. तर असं आहे की काही ग्रस्त लोकांपर्यंत त्या लीळा व्यवस्थित त्या ठिकाणी समजल्या पाहिजेत आणि अशा पद्धतीनं या सूचनेचं या ठिकाणी ज्ञानपीठाच्या वतीनं आम्ही स्वागत करतो आणि आपणालाही सांगतो की या ठिकाणी नक्कीच तुमच्या सूचनेचं या ठिकाणी पालन केलं जाईल. आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या लीळांच्या माध्यमातून माझे स्वामी हे सत्र आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. रोज जास्तीत जास्त 10 ते 20, म्हणजे 20 ते 30 मिनिटं, 20 मिनिटं, 25 मिनिटं किंवा 30 मिनिटं जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न असेल. कारण की हा व्हिडिओ जास्त न लांबवता हा कमीत कमी शब्दात तुमच्यापर्यंत माझा देव श्रीचक्रधर तुम्हाला त्या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न असेल. आणि आजच्या लीळांच्या माध्यमातून आपल्या काही सूचना असतील, आपल्या काही सूचना असतील तर आपण नक्कीच आपण मेसेजद्वारे म्हणा किंवा वैयक्तिक म्हणजे मी स्वतः हरिपाल दादा राहेरकर आपण माझ्याशी संपर्क साधून आपण आपल्या सूचना नक्कीच आम्हाला देऊ शकता. आणि एवढे बोलून मी माझ्या विचारांना विराम देतो आणि आजचे सत्र या ठिकाणी संपन्न झाले.